तुम्हाला पण गोड खायला आवडते काय? चला तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत शिळ्या चपातीपासून दुधातील कुटके. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चपातीचे खांड करून घ्यायचे. तुम्हाला दुधातील कुटके करून पहा, खूप छान लागतात चवीला. सारखं सारखं तिखट कुटके खाऊन पण कंटाळा येतो ना, आणि चपाती तर आपण फेकून नाही देऊ शकत. त्यासाठी दुधातील कुटके करून पहा, खूप छान लागतात. दुधाला उकळी आलेली आहे, त्यात थोडीसं मुगाची डाळ टाकायची. मुगाच्या डाळीनं चव दुप्पट वाढते. साखर टाकायची, गूळ पण टाकू शकता. गुळानं आणखीन चव वाढते, पण मी साखर टाकले. आपण केलेले चपातीचे खांड त्यात टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. शिजून मऊ होऊ द्यायचं, त्यात थोडंसं 5 मिनिट परात झाकून ठेवायची. चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ पण टाकायचं, मिठानं चव वाढते. आपले दुधातील कुटके तयार झाले आहेत, हे पहा. नक्की ट्राय करा.